नमस्कार, मी संभाजी अनंतराव चोपणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका प्रवक्ता, अहमदपूर. आज अहमदपूर आणि चाकूर तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. शेती, शिक्षण आणि सहकार हीच अहमदपूर चाकूर तालुक्याच्या विकासाची त्रिसूत्री डोळ्यासमोर ठेवून काम करणारे, शेतकऱ्याच्या प्रगतीशिवाय तालुक्याची प्रगती नाही, चांगल्या शिक्षणाशिवाय तरुणांची प्रगती नाही आणि सहकाराशिवाय व्यापाऱ्याची प्रगती नाही, अशा सर्व अडचणी सोडवण्याची जाण असलेले, भुकेलेल्या अन्न, शेतकऱ्यांना सिंचन सुविधा, तरुणांच्या हाताला रोजगार, अहमदपूर तालुक्यातील बहुजन समाजाला शिक्षण देण्याचं पवित्र कार्य करणारे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, हरित क्रांतीचे प्रणेते आदरणीय आमदार बाबासाहेबजी पाटील साहेबांना महेश अर्बन बँकेतील सर्व कर्मचारी बांधवांच्या वतीने आणि अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सर्व बांधवांच्या वतीने, लाडक्या बहिणींच्या वतीने मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.